दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे, जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पंढरपूरमध्ये आषाढी यात्रा भरते आहे आणि आतापासूनच भाविकांची मोठी गर्दी ही पंढरपूरला झालेली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनाकरता लाखो भाविक पंढरपूरला येत आहेत आणि दर्शन रांगेमध्ये मोठी गर्दी होती आहे. त्यांना तासन तास दर्शनाकरता उभं राहत आहे. अशा वेळी पंढरपूरला येणारे जे व्ही आय पी, मंत्री किंवा अतिमहत्त्वाचे व्यक्ती आहेत त्यांना मंदिरामध्ये अगोदर दर्शनाला सोडलं जातं. त्यामुळं भाविकांच्यामध्ये संताप व्यक्त केला जातो. मध्यंतरी अशाच भाविकांनी इथं आपला निषेध व्यक्त केला होता. यानंतर आता प्रशासनाने व्ही आय पींच्या गाड्या ज्या पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिरापर्यंत जायच्या ते रोखण्या रोखलेल्या आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी त्यांची वाहनं किंवा गोपाळकृष्ण मंदिरापाशी त्यांची वाहनं लावली जातात आणि व्ही आय पी आता चालत विठ्ठल मंदिरापर्यंत जात आहेत. आज आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे पंढरपूरला आले होते, तेही चालत चालत श्री विठ्ठल मंदिरापर्यंत गेले. त्यांच्याबरोबर बरेचसे शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते होते आणि विठ्ठल मंदिरात जेव्हा मंत्री महोदय आत गेले त्यांच्याबरोबर अनेक जण मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करत होते. मात्र पोलिसांनी आणि मंदिर प्रशासनानं त्यांना रोखलं. जे काही अतिमहत्त्वाच्या व्यक्ती होत्या आणि बाकी सगळे जे बाकी कार्यकर्ते पदाधिकारी पक्षाचे जे होते ते मात्र मंदिराच्या बाहेरच पोलिसांनी रोखले होते. यामुळं पोलिसांच्या या कृतीचं सुद्धा कौतुक होतंय, कारण व्ही आय पी किती मंदिरामध्ये सोडावेत ह्यालाही काही लिमिट आहे. कारण भाविकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. दोनच दिवसापूर्वी आणखीन एक मंत्री पंढरपूरला आले होते, त्यांच्या कार्यकर्त्यांची आणि मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांच्या मध्ये बाचाबाचीही मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती. आणि हा व्ही आय पी दर्शनाचा जो ट्रेंड आहे किंवा किती व्ही आय पींना रोज सोडायचं हा फार मोठा गहन प्रश्न मंदिरा मंदिर समितीसमोर आहे. त्यामुळे आता व्ही आय पी दर्शनावर त्यांनी बंदी घातलेली आहे. केवळ मंत्री आणि अतिमहत्त्वाच्या व्यक्तींनाच मंदिरात सोडलं जात आहे. मात्र ज्यांना सोडलं जात नाही, जे लोक मंत्र्यांच्या बरोबर किंवा अतिमहत्त्वाच्या व्यक्तींबरोबर असतात ते मात्र मंदिरात जाण्याचा प्रयत्न करतात. पहा हा केविलवाणा प्रयत्न.